मुख्यमंत्र्यांचा बेईमानीचा स्ट्राईक रेट मोठा असल्याची टीका राऊतांनी केली आहे. आपण पाहूयात ते नेमकं काय म्हणाले.
त्यांचा बेईमानीचा स्ट्राईक रेट महाराष्ट्रात चांगला आहे, गद्दारीचा. पैशाने स्ट्राईक रेट विकत घेता येतात, तो त्यांनी केला. आमच्या काही जागा हातात तोंडाशी आलेल्या गेलेल्या आहेत. मुंबईची जागा या स्ट्राईक रेटवाल्यांना लुटली, दरोडा टाकला. इतर काही जागा अशा पद्धतीने आमच्या गेल्या आहेत. हा स्ट्राईक रेट जो आहे हा तुमचा थैल्या आणि पेट्या आणि खोक्यांचा स्ट्राईक रेट आहे, हा जनतेचा कौल नाही.
तर जळगावमध्ये किशोर दराडेंच्या प्रचारार्थ मुख्यमंत्र्यांचा संवाद मेळावा झाला होता. या मेळाव्यानंतर शिक्षक आणि संस्था चालकांना पैसे वाटल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. या व्हिडिओवरून ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे आक्रमक झालेल्या आहेत. हा व्हिडिओ ट्विट करत आता कुठे निवडणूक आयोग असा सवाल अंधारेंनी उपस्थित केलाय. दरम्यान या व्हिडिओची पुष्टी NDTV Marathi करत नाही.
आणि मुख्यमंत्री निवडणुकीत कशासाठी जातात ते सगळ्यांना माहिती आहे. मला आश्चर्य वाटतं, या महाराष्ट्राला शिक्षकांची, शिक्षकी पेशाची, शिक्षणाची फार मोठी परंपरा आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री येऊन शिक्षकांना भाव लावत असतील शेअर बाजाराप्रमाणे, तर या परंपरेला फार मोठा तडा जाताना दिसतोय मला. शिक्षक त्यांचा प्रतिनिधी निवडतील ना. शिक्षकांना विकत घेण्याचा प्रयत्न करू नका, एवढंच मी सांगेन. जर तुम्हाला महाराष्ट्राच्या परंपरा, संस्कृती, संस्काराची थोडी जरी जाण असेल तर शिक्षकांना बाजारात उभं करू नका. तुम्ही कालच्या लोकसभा निवडणुकीत या नाशिकमध्येच हेलिकॉप्टरमधून 20 कोटी रुपये कसे उतरवलेत हे सगळ्या जगाने पाहिलं आणि ते सुद्धा पैशाच्या बागा तुमचे अंगरक्षक कसे पेलवत होते. पण कृपा करून पदवीधर शिक्षक.